आठ दहा वर्षापूर्वी केवळ शिवसेना आणि शिवसेनाच असायची, म्हणजे तो लोकप्रतिनिधी असू देत किंवा संघटनेचा पदाधिकारी असू देत, त्याला एकच ध्येय होतं की आदरणीय शिवसेना प्रमुखांनी सांगितल्याप्रमाणे केवळ ऐंशी टक्के राजकारणाच्या पेक्षा ऐंशी टक्के समाजकारण. आता ते उलटं झालेलं आहे. तर ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी केवळ आणि केवळ आपला पक्ष टिकवण्यासाठी दुसऱ्याचे पक्ष मोडायचं काम करतात.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर मोरे. नवराष्ट्राच्या डिजिटलमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचे स्वागत आहे. आपण दररोज नवीन नवीन व्यक्तीसोबत, नवीन नवीन राजकीय व्यक्तीसोबत आपण चर्चा करत असतो, त्यांची मते जाणून घेत असतो. नेमका विकासाचा मुद्दा काय आहे आणि काय विकास आतापर्यंत केला आहे या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करत असतो. या अशातच आता आज आपल्यासोबत मनमोकळ्या चर्चा करण्यासाठी आहेत पुणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष शहर प्रमुख गजाननजी थरकुडे साहेब. तुमचं नवराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
तर साहेब, मला तुम्हाला पहिला प्रश्न हा विचारायचा आहे की तुम्ही राजकारणामध्ये कधी सुरुवात केली आणि राजकारणामध्ये सुरुवात करताना नेमकं काय मनामध्ये विचार होता?
मुळामध्ये मी राजकारणात सुरुवात नाही केलेली. मी एका हिंदुत्ववादी संघटनेमध्ये काम करायला सुरुवात केली, ती शिवसेना पक्षाबरोबर. आदरणीय शिवसेना प्रमुखांचे विचार हे आम्हाला पटले, त्या प्रश्न आम्ही आहे. माझं वय वर्ष आता समजा जर पन्नास जरी धरलं तर मी गेले पस्तीस चाळीस वर्षापासून या संघटनेशी जुळलेला आहे आणि एकनिष्ठ शिवसैनिक म्हणून आजपर्यंत काम करतोय.
तर एकंदरीत तुम्ही कधीपासून, कोणत्या साली सुरुवात शिवसेनेमध्ये काम करण्यासाठी सुरुवात झाली?
एकोणीसशे शहाऐंशी साली आमच्या चौकात पहिल्यांदा शिवसेनेची शाखा उच्च उद्घाटन झालं, तेव्हापासून आज तागायत एक दिवसही खंड न पडता मी शिवसेनेचं काम करत आहे.
बरं, तेव्हाची शिवसेना आणि आताची शिवसेना काय, तुम्हाला काय बदल वाटते आता?
नाही, मुळामध्ये शिवसेनेमध्ये बदल काय झाला असेल तर नवीन नवीन लोकं जोडत गेलेली गेली आणि जी जोडत गेली लोकं आहेत त्यांना काहींना हव्यासापोटी ते आत्ताचं हे राजकारण जर तुम्ही बघितलं तर ते गेलं. आठ दहा वर्षापूर्वी केवळ शिवसेना आणि शिवसेनाच असायची, म्हणजे तो लोकप्रतिनिधी असू देत किंवा संघटनेचा पदाधिकारी असू देत, त्याला एकच ध्येय होतं की आदरणीय शिवसेना प्रमुखांनी सांगितल्याप्रमाणे केवळ ऐंशी टक्के राजकारणाच्या पेक्षा ऐंशी टक्के समाजकारण. आता ते उलटं झालेलं आहे. आता ते ऐंशी टक्के राजकारणाकडे चाललेले आहे. म्हणजे नवीन मुलगा कोणी आला तर त्याला लगेच मोठं पद असायला लागतं. म्हणजे माझ्या या कारकिर्दीमध्ये म्हणसाल तर मी शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख, उपविभाग प्रमुख, विभाग प्रमुख, शहर समन्वयक, उपशहर प्रमुख आणि आता शहर प्रमुख, म्हणजे शिवसेनेतील जी पदं असतात ती सर्व मी भोगलेला माणूस आहे. म्हणजे थोडक्यात म्हणजे शिवसेनेशी एक दिवस असा खाडा न करता काम करणारा मी कार्यकर्ता आहे.
बरं, तुम्ही पुण्यामध्ये कार्यकर्त्याची मोठी फळी देखील निर्माण केली आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये. तर आतापर्यंत तुम्ही पुण्यामध्ये कोणते असे मोठे कामं केलेत ज्यामुळे महापालिकेत फायदा होईल?
नाही, मुळामध्ये शिवसेनेचे या पुणे शहरामध्ये आज कोथरूडमधले आमदार शिवसेनेचे होते, शिवाजीनगरचे आमदार शिवसेनेचे होते, कोंढव्यातले होते. म्हणजे जर तुम्ही पूर्वी काळ बघितला तर दीपक पायगुडेंपासनं लोणकर असतील, विनायक निम्हण असेल, शशिकांत भाऊ सुतार असतील, चंद्रकांत मोकाटे असतील, महादेवांना बाबर असतील, म्हणजे हे सगळे आमदार शिवसेनेने घेतलेले आहेत. आणि कालांतराने आमच्या मित्रपक्षानं दरवेळेस दोन यादी इकडे, एक यादी तिकडे असं करून करून आमच्या बऱ्याचशा सीट्स त्यांनी घेतल्या. आणि आदरणीय शिवसेना प्रमुखांचा एक अतिशय चांगला की बाबा रिलेशन चांगले ठेवले पाहिजेत म्हणून त्या रिलेशनापोटी काही जागा आम्ही सोडत गेलो आणि त्या जागा घेत गेलो. त्यामुळे आम्हाला हा जागेचा फटका आत्ता बसलेला आहे. म्हणजे महानगरपालिकेमध्ये सुद्धा त्याच परिस्थिती झालेली आहे. म्हणजे पुणे शहरामध्ये एकवीस नगरसेवक होते आमचे, आता ते दहावरती आले. आता ह्यांनी घेतलेले पण पाच नगरसेवक. म्हणजे अशा पद्धतीने तोडाफोडीचं राजकारण हे आदरणीय शिवसेना प्रमुखांनी कधीच केलेलं नव्हतं आणि ते आम्हाला उद्धव साहेबांनी आत्ताही ते पटत नाही आहे.
बरं, पाच नगरसेवकाचा तुम्ही मुद्दा काढला, मला त्याला जोडून एक प्रश्न विचारायचा आहे की पाच नगरसेवकांनी पक्ष सोडताना असा आरोप केला आहे की पक्ष नेतृत्वावर देखील आरोप केलेला आहे, पुण्यातल्या स- प्रमुखावर देखील आरोप केलेला आहे.
नाही, मुळामध्ये बघा, जाण्यासाठी काहीतरी काम लाग कारण द्यावं लागतं. बरं, हे जे पाचही लोक गेले त्यातले चार लोक तर माझ्यावर पदाधिकारीच होते. म्हणजे विशाल धनवडे असतील, बाळासाहेब ओसवाल असतील किंवा त्या महिला भगिनी असतील आमच्या, तर त्या देखील दोन्ही शहर संघटिका होत्या. विशाल धनवडे हे क्षेत्रप्रमुख होते, बाळासाहेब ओसवाले माझ्याबरोबर उपविभाग प्रमुख होते, उपशहर प्रमुख होते. मग संघटनेमध्ये त्यांना जे जे पाहिजे ते ते दिलेलं होतं. पण काही गोष्टी आपण असं म्हणतो ना की बाबा मला समजा पुढं पराजय दिसत असेल तर मी माझी कारणं शोधत असतो एखाद्यावरती दोष देण्याची, ती कारणं शोधून ते गेले असतील.
बरं, एकवीस नगरसेवक होते उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे, म्हणजे तेव्हाच्या शिवसेनेचे. मात्र आता तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या पक्षाचे नगरसेवक वाढविण्यासाठी तुमचे कसे प्रयत्न असणार आहेत पुण्यामध्ये?
नाही, मुळामध्ये बघा, जास्त नगरसेवक प्रत्येक पक्षाचं ध्येय असतं की आपले नगरसेवक जास्त असावे, पण फोडाफोडीच्या राजकारणामध्ये ती संख्या कमी होत झाली. म्हणजे काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल किंवा अगदी मनसे देखील असेल. म्हणजे मनसेचे एक काळ अठ्ठावीस नगरसेवक होते, आज त्यांच्याकडे एकच नगरसेवक आहे. पण ह्या काही गोष्टी आहेत ना, त्या आजच्या राजकारणाला खऱ्या अर्थानं अभिप्रेत नाही आहे. तर ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी केवळ आणि केवळ आपला पक्ष टिकवण्यासाठी दुसऱ्याचे पक्ष मोडायचं काम करतात. बरं, आमच्यावर त्यांनी पंचवीस वर्ष संसार केलेलाच आहे की तेव्हा आमचं हिंदुत्व त्यांना आवडलं नव्हतं का? म्हणजे हिंदुत्व म्हटलं की शिवसेना असायची. म्हणजे बाळासाहेबांचा मतदानाचा हक्क देखील या हिंदुत्वाच्या मुद्द्यावरच काढून घेतला होता ना. म्हणजे बाळासाहेबांना देखील मतदान करू देऊ नये ही त्यांची मानसिकता होती. म्हणजे हिंदुत्व हा शिवसेनेने कधीही सोडलेलं नाही. म्हणून आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे देखील ज्या पद्धतीने राम मंदिराचं जेव्हा ढाचा पाडला गेला तर त्यावेळेस स्वतः ते बोलले की जर हा शिवसैनिकांनी पाडला असेल तर त्याचा मला सार्थ अभिमान आहे. त्याच कालखंडामध्ये भारतीय जनता पार्टीच्या एकही नेता पुढे येऊन म्हटला नाही की हो हे आम्ही केले म्हणून. त्यामुळे हिंदुत्व कोणाचं पक्का आहे कोणाचं कच्चं आहे हे कोणी सांगेल.
बरं, काल तुम्ही मुंबईला गेला होता, काल उद्धव ठाकरे यांची यांनी बैठक देखील घेतली. नेमक्या या बैठकीमध्ये काय पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना सूचना दिल्या?
नाही, मुळामध्ये आम्ही बैठक तर झालीच काल, त्यात काही दुमत नाहीच आहे. पण मुळामध्ये ज्या पद्धतीनं आमच्यावर नेहमी आरोप केले जातात की हिंदुत्व सोडलं, हिंदुत्व सोडलं, तर हिंदुत्व सोडल्याचा व्याख्या तरी यांनी सांगावी.
बरं, काँग्रेसमध्ये काय फक्त मुस्लिम समाजाचे लोक आहेत का? बरं, मुस्लिम समाजाची ह्या देशामध्ये राहणारे ज्या देशाला मानणारे लोक आहेत ते हिंदू नाही आहेत का? तेही म्हणतात ना. म्हणजे आपण केवळ राजकारणाच्या घडीसाठी हिंदुत्व हिंदुत्व म्हणून दोन दोन समाजामध्ये तीड निर्माण करायचं काम कोणी करत असेल तर हे आत्ताचं राजकारण करतात.
बरं, बैठकीबद्दल काय सांगाल मला पदाधिकारी?
त्या बैठकीमध्ये काय, ती आमची घरातली बैठक होती आणि त्या बैठकीमध्ये आम्हाला येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका असतील किंबहुना संघटना बांधणी ह्या विषयावर चर्चा केली आम्ही. ज्यांना वेळ द्यायचा त्यांनी शंभर टक्के वेळ दिला पाहिजे, ज्यांना वेळ द्यायचा जमत नसेल त्यांनी स्वतःहून बाजूला होणं हे सगळ्यात चांगलं.
बरं, वारंवार भाजपकडून सांगितले जाते की पुण्यामध्ये मेट्रो झाली, पुण्यामध्ये ट्रॅफिक कमी केली. तुम्हाला काय वाटतंय भाजपच्या विकासाबद्दल?
बघा, माननीय सुरेशभाई कलमाडी ज्या वेळेस पुण्याचे खासदार होते त्यावेळेसचा मी थोडक्यात तुम्हाला इतिहास सांगतो. म्हणजे पुणे स्टेशनची अवस्था काय होती ती आत्ता कशी आहे, ते बांधकाम त्यांनी केलेलं आहे सगळं, म्हणजे जी सुशोभीकरण आहे ते त्यांनी केलं आहे.
येस.
दुसरी गोष्ट, एअरपोर्टला सुद्धा त्यांनीच केलेलं आहे. ज्यावेळेस ज्या एशियन गेम होत्या, आशिया खंडातल्या गेम्स त्या बालेवाडी झाल्या, ते बालेवाडीचं स्टेडियम देखील त्यांच्या काळात झालेलं आहे. माननीय शरद पवारांना आज तुम्ही उभं टोचताय, पण जी हिंजवडी जी उभी झालेली आहे ती शरद पवारांच्यामुळे उभी राहिलेली आहे. म्हणजे आजचा जो रोजगार निर्मिती झालेली आहे ती यांच्यामुळे झालेली आहे. भारतीय जनता पार्टीने अशा दहा पंधरा वर्षात काय काम केले पुण्याला हे खरं अर्थ लोकांना का कळत नाही, मला त्याच्यावरती मोठा प्रश्नचिन्ह आहे. कारण सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा डिजिटल मीडिया असेल किंवा प्रिंट मीडिया, आजकाल माफ करा म्हणजे आपण हे कलियुग आले ते जाहिरातीच्या युगातले आणि जाहिरात ह्या फुकट दिल्या जात नाहीत, त्यामुळं त्याचा एक पाठ म्हणून त्यांनी ते डेव्हलपमेंट दाखवलेली आहे. गेल्या दहा वर्षामध्ये कालचाच एक अमितभाई शहा म्हटले की शरद पवारांनी कृषीमंत्री म्हणून काय दहा वर्षात काम केलं, तर वास्तविक पाहता खरंच त्यांनी ह्या दहा वर्षात काय काम केलं हे पहिले त्यांनी सांगितलं पाहिजे होते. म्हणजे तुम्ही दरवेळेस येणार, दहा वर्षापूर्वी काय केलं ते सांगा, अरे तुम्ही दहा वर्ष तुम्हाला दिलं तुम्ही काय केलं ते तुम्ही सांगा ना. म्हणजे तुम्ही काय केलं हे सांगणार नाही, कारण हा नवीन सत्ता तुमच्या हातात दिली दहा वर्षापूर्वी, तुम्ही काढणार पंचवीस वर्ष, नेहरूंनी काय केलं, ह्यांनी काय केलं, अरे तुम्ही दहा पंधरा वर्ष आले आता पंतप्रधान आहात, संरक्षण मंत्री आहात, आज तुम्ही काय केलं हे तुम्ही सांगतच नाहीयेत. केवळ डिजिटल युगामध्ये आपण काम करत असताना जेवण देखील उद्या शेतीसुद्धा म्हणतील हे जे डिजिटलमध्ये करतात की काय, अशा पद्धतीने त्यांचं काम चाललेलं आहे. आणि गेल्या दहा वर्षामध्ये पुण्याचा विकास म्हणसाल तर तुम्ही आज सगळीकडे फिरताय, तुम्हीच सांगा ना. म्हणजे मी तुम्हाला उदाहरण देतो बघा, स्वर्गीय गिरीश बापट यांच्यापासून असणारा प्रश्न वाड्यांचा विकास सिटीमधला आज तागायत झाला नाही, वाड्यांचे प्रश्न प्रलंबित आहेत, त्याचा काही झाले नाही. नदी सुधार योजना योजना केवळ भराव टाकण्याचं काम केलेलं आहे. कालच माननीय मेधाताई कुलकर्णींनी त्याच्यावरती काही प्रश्नचिन्ह उपस्थित केले.
म्हणजे आज चंद्रकांत पाटलांनी एक मिटिंग घेतात, मुरलीधर मोहोळ एक मिटिंग घेतात, माधुरीताई मिसाळ एक मिटिंग घेतात, म्हणजे त्यांच्यातसुद्धा सांगड आहे की नाही हा मोठा एक प्रश्न आहे खरं तर. म्हणजे मी मिटिंग घेतली की तुम्ही मिटिंग घेतलीच पाहिजे, मग त्या अधिकाऱ्यांना तेच परत बोलवणार. म्हणजे जर त्यांच्यातही सांगड नाही आहे सध्या, त्यामुळे पुण्याचा विकास काय चालला म्हणाल. आज ट्रॅफिकचा प्रश्न काय आहे, आज चौथ्या क्रमांकावरती गेले आपण ट्रॅफिकमध्ये जगामध्ये, हा ट्रॅफिकचा विकास आहे आपल्याकडे. मेट्रोचं म्हणाल तर मेट्रोची जी प्रायोजक जे होतं सुरुवातीचं, म्हणजे आपण जी प्लॅनिंग म्हणतो ते सुरेशभाई कलमाडीच्यावरून आले. अहो त्यावेळेस भारतीय जनता पार्टीने आम्ही एकत्र होतो ना, मेट्रो खालनं घ्यायची का वरनं घ्यायची आम्हीच भांडत होतो, आणि त्याच म्हणायचं आता ह्यांनी त्याला विरोध केला. अहो भारतीय जनता पार्टी आम्ही एकत्रच होतो ना, आम्ही त्याच्यावरती अनेक सेमिनार घेतलेली आहेत. कर्वे रोडला तो फ्लायर वरनं घ्यायचा का खालनं घ्यायचा, तिथं व्यापाऱ्यांचे प्रश्न होते. म्हणजे अशा पद्धतीने ते आम्ही एकत्र असताना देखील तेव्हा आमच्याबरोबर विकास चांगला होता आणि आता दहा वर्ष त्यांनी विकास केला, असं होत नाही आहे. म्हणजे कोणतं तरी काम करण्यास सुरुवातीला किमान त्याच्यावरती पाच दहा वर्षे काम करावं लागतं आणि त्यानंतर आज कर्वे रोडचा प्रश्न काय आहे, कर्वे रोडला पौड रोडला जाताना तुम्हाला ज्या चांदणी चौकात जायचं असेल नसटॉपपासनं तर किमान एक तास लागतो आता. हा विकास आहे. बरं, त्याच भागामध्ये दोन खासदार आहेत, त्याच भागात एक मंत्री आहेत, एक केंद्रीय मंत्री आहे, म्हणजे कोथरूडसारख्या भागात विकसित भागामध्ये आज त्या तिकडे चार एफ एस I, पाच एफ एस I, जो वाटेल तो एफ एस I द्यायला हे तयार आहे. पण प्राथमिक ज्या गरजा आहेत लोकांच्या त्याच्यावरती काय, प्रायमोसारखा अहवाल दिला ज्यांनी की वडे नाल्यांवरती जे काम केलं पाहिजे ते पूर्ण बुजवण्याचं काम चालू आहे. ह्यांनी दहा वर्षात काय केलं? म्हणजे आज पुणे शहरामध्ये शंभर नगरसेवक त्यांच्याकडे आहेत, त्यांनी सांगितलेले मोठे विकास सांगावे. म्हणजे केवळ जाहिरातीबाजी करून सोशल मीडियावरती पोस्ट टाकून विकास पुणे शहराचा होणार नाही.
बरं, तुम्हाला अजून एक प्रश्न पुण्याबद्दल विचारतोय. आता तुम्ही पुण्याचे शहर प्रमुख देखील आहात, तर तुमची पक्ष संघटनेची आता वाढ कशी करणार आहेत? कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष वाढवण्यासाठी पुण्यामध्ये तुमचे प्रयत्न कसे असणार आहेत?
नाही, मुळामध्ये आता आमचं बघा सभासद नोंदणी अभियान चालू आहे, त्याच्या माध्यमातून आम्ही आता काम करतोय. आज तुम्ही आज पुणे शहरात कुठेही गेलात तरी तेवीस जानेवारीला ज्यावेळेस बाळासाहेबांचा जयंती असते त्यावेळेस प्रत्येक ठिकाणी ठिकाणी काय काम केले जातं आणि संघटना वाढीसाठी आम्ही शाखावार बैठका घेत असतो आमच्या. आता तेच सांगतोय ना की आजच्या कार्यकर्त्याची भूमिका बदलत चाललेली आहे आणि ह्या भारतीय जनता पार्टीने आमचे त्यांच्याकडे ज्या पुणे शहरातली कार्यकारिणी आहे ना, दोनशे उपाध्यक्ष, चारशे गटाध्यक्ष, म्हणजे पदांची खैरात वाटायची आणि द्यायचं आणि परत त्याचं पुढं काय होतं हे माहीतच नसतं आपल्याला. तसं शिवसेनेमध्ये नाही आहे. शिवसेनेमध्ये ठराविक पदं दिलेली आहेत, शहर प्रमुख असेल, उपशहर प्रमुख असेल, विधानसभा प्रमुख असेल, क्षेत्रप्रमुख असेल, हे आमच्या कॅडरच्या वरती आम्ही जात नाही बाहेर. त्यामुळे आमचे कार्यकर्ते जरी कमी असले तरी ते निष्ठावंत आहेत, उद्या काही दिलं नाही तर कुठं जाणार नाही आहेत ते. म्हणून पुणे शहरामध्ये आता एवढी उलाढाल झाली, लाभाची पदं असणारी माणसं गेली असतील कदाचित, पण जो प्रॉपर शिवसैनिक आहे ना तो आजही आमच्याशी एकनिष्ठ आहे.
पण लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला मोठे यश यश मिळालं होतं, विधानसभेला मोठा फटका देखील बसला. आता काय वाटतं, महापालिका निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठे यश मिळेल?
नाही यश मिळेल ना, का नाही मिळणार? कारण आम्ही त्यावेळेस थोडंसं शांत राहिलो की आता लोकसभेला एवढं आम्हाला मताधिक्य मिळाले, शांत राहिलो. आज तुम्ही लाडकी बहीण म्हणसाल तर आता बऱ्याचशा लाडक्या बहिणींना चे पैसे बंद केले त्यांनी. बरं, त्यावेळेस त्यांनी येईल त्याचा फॉर्म भरला, त्याला पास केला आहे त्यांनी. म्हणजे मुळामध्ये निवडणुकीच्या तोंडावरती प्रत्येकाला पैसे द्यायचे तर ह्या मार्गाने त्यांनी पैसे दिले असं आम्हाला वाटतंय. आमचं तर म्हणणं असं आहे की त्यांनी एकवीसशे रुपये सरसकट आत्ताही द्यावेत, कोणाचे अर्जही बाद करू नये. मग तुम्हाला आधी कळत नव्हतं का? आता तुम्हाला राज्य शासनाच्या तिजोरीवरती भार पडतोय असं वाटतंय, मग त्यावेळेस वाटलं नाही का? म्हणजे निलक्ष निवडणुकीच्या तोंडावरती खैरात वाटायची आणि निवडणूक झाल्यानंतर ती खैरात बंद करायची आणि म्हणायचं आता मी नियमानुसार चालणार. मग आधी बेकायदेशीर पण चालला होतात का आपण? म्हणजे मुळात हा पैसा तुमचा आमचा आहे आणि सर्वसामान्याला शासनाच्या योजनेचा लाभ हा झालाच पाहिजे. म्हणजे आता ते जनता दरबार चालू झालेत, कोणाचं काम काय असते कोणाला कळत नाही असं वाटायला लागलं आम्हाला सुद्धा. म्हणजे एखादा मंत्री यायचा आणि ते म्हणायचं तुमच्या तिथलं रेशन कार्ड मी काढून देतो, तुमच्या गटाचा प्रश्न मी सोडतो. अरे त्यासाठी नगरसेवक नेमलेले आहेत, त्यासाठी ते नगरसेवकांना जमलं नाही तर आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांचे प्रत्येकाचे स्टेप ठरलेले आहेत ना. नगरसेवकांनी महानगरपालिकेची कामं करावीत, व विधानसभेच्या असताना राज्याची कामं बघावीत, केंद्राने देशाची कामं बघावीत.
असं कोणत्या मंत्रीवर आरोप आहे तुमचा?
असा आरोप नाही माझा, हे सरसकट चाललंय. म्हणजे आता सांगतो ना, मंत्री देखील उभा राहतो आणि म्हणतो तुझं रेशन कार्ड होत नाही का, बरं ते मी करून देतो, तुझ्या गटाचा प्रश्न आहे का तो मी करून देतो, तुला बोनाफाईड सर्टिफिकेट येत नाही ते मी काढून देतो. म्हणजे चाललंय काय? म्हणजे मुळामध्ये आज पुणे शहरामध्ये ज्या पद्धतीने एअरपोर्टची डेव्हलपमेंट झाली पाहिजे होती, बरं धावपट्टी तुम्हाला एक उदाहरण देतो फक्त नागपूरचं. माननीय केंद्रीय मंत्री नितीन साहेब गडकरींनी भारतामध्ये लाखो किलोमीटरचे रस्ते अगदी काही दिवसात केलेत, पण त्यांना त्यांच्या नागपुरातला धावपट्टी आजही करता आली नाही आहे. त्यांनी डेडलाईन दिली होती एक महिन्यापूर्वीची, ती पण आजपर्यंत पूर्ण झालेली नाही आहे. म्हणजे नेमका विकास काय म्हणावा हे यांनीच खरं सांगावं आम्हाला.
तर एकंदरीतच आता काल अमित शहा नाशिकला होते, मुंबईत होते, त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केलेली आहे, कसं बघताय ते?
बघा, मुळामध्ये उद्धव साहेब असतील किंवा शरद पवार साहेब असतील यांच्या व्यतिरिक्त भारतीय जनता पार्टीला कोणी दिसत नाही आहे. तिथं आल्यानंतर तुम्ही कार्यकर्त्यांना काय सांगायचं तर उद्धव साहेबांवरती बोलायचं. अरे तुम्ही आलात विचार द्यायला आलात ना, मग तुमचा एकच विचार आहे का की शिवसेना संपवायची? तुमचा एकच विचार आहे का की राष्ट्रवादी संपवायची? तो असं तर तसंही तुम्ही ते जाहीर करायला सांगायला पाहिजे. कार्यकर्त्यांना आपण एखाद्या मेळाव्यामध्ये दिशा द्यायला येत असतो.
काहीतरी तो विचारची देवाणघेवाण घेऊन तो कार्यकर्ता त्याच्या भागात जाऊन ती काम करत असतो. पण तुम्ही काय म्हणता, उद्धव साहेब काम नाही करत, उद्धव साहेब हे करत नाही. अरे उद्धव साहेब ज्यावेळेस अडीच वर्ष मुख्यमंत्री होते, आजही जागतिक एन I ओनी त्यांना पहिल्या नंबरचं हे दिलं, क्रेडिट दिलं होतं. म्हणजे अशा पद्धतीने ज्या मुख्यमंत्र्याला हे घरात बसलेले म्हणतात, आता परवाचा डावसचा घ्या ना विषय तुम्ही, म्हणजे आदित्य साहेबांनी त्याची चांगली पोलखोल केली. म्हणजे आदित्य साहेबांनी ते सांगितलं की भारतातले महाराष्ट्रातले उद्योग दावोसला न्यायचे, तिथे दाखवायचे आणि तिथं सामंजस्य करायचं करायचं. मग तो पुण्यात झाला असता, तो महाराष्ट्रात झाला असता ना, त्यासाठी दावोसला जायची काय गरज होती? म्हणजे अनेक जे उद्योजक होते बघा, माझं तर म्हणणं एकच आहे की नक्कीच भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये लोकांच्या गुंतवणुक्या आल्या पाहिजे, त्याशिवाय रोजगार निर्मिती होणार नाही आहे. पण तेच करार तुम्ही दावोसला कशाला जाऊन करताय? तेच करार तर तुम्ही भारतात करू शकला असतात, ते करता महाराष्ट्रात करू शकला असतात तुम्ही. निदान येण्या जाण्याचा खर्च, तिथला खर्च वाचून त्या चार दोन लोकांची कामं झाली असती, पण दावोसला जाऊन केलं. बरं, ज्यांच्या ज्यांनी करार केलेत ना ते सर्व भारतीय व्यावसायिक आहेत. म्हणजे दावोसला कसं काय ॲग्रीमेंट लिव्ह अँड रिलेशन असतं, तसं ते ॲग्रीमेंट तिथं करतात का फक्त? ते दावोसलाच होतं का फक्त? अनेक आंतरराष्ट्रीय कंपन्या असतील, त्यांचं तिथं करावं. पण ज्या भारतातल्याच आहे, ज्या महाराष्ट्रातल्या आहेत, त्यांचं इथे गेल्याला काय अडचण होती? बरं, तिथं जाऊन काय केलं, ऑलरेडी त्यातल्या काही कंपन्यांना असं म्हणणं आहे की त्यांचे ऑलरेडी करार झालेले आहेत, कामं सुरू केलीत काही लोकांनी, मग तिथं जाऊन परत काय करार करणार होते तुम्ही? त्यासाठी तुम्ही टेंडर्स काढली पाहिजे होती, टेंडर्समध्ये या लोकांनी भाग घ्यायला पाहिजे होता. म्हणजे असं अनेक प्रश्न आहेत, पण केवळ जाहिरातीच्या युगामध्ये या सगळ्या दाबलं जाते.
परवाच्या भाषणामध्ये उद्धव ठाकरे यांनी सांगितलं की तुमची तयारी झाली तर स्वबळावर आपण निवडणूक लढू. तुम्हाला काय वाटतंय, पुण्यातील एक कार्यकर्ता म्हणून तुम- तुमची भूमिका
नाही बघा, शेवटी मी कार्यकर्ता म्हटल्यानंतर मी पक्ष आदेश मानणारा शिवसैनिक आहे. मला जो वर्ण आदेश येईल त्याप्रमाणे चालणार आहे. त्यामुळे आम्ही आता निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आमची तयारी सुरू आहे.
काय, एकंदरीत कार्यकर्त्याची इच्छा काय?
नाही, कार्यकर्त्यांनी ते सांगतो परत, शिवसैनिक हा लढणार आहे आणि लढत राहणं त्याचं काम आहे. सामाजिक काम असेल, राजकीय काम असेल, लोक लोकांसाठी अगदी एखाद्याच्या मुस्काटात मारायची म्हणलं तरी तयारी असते आमची. पण ते आमचा पक्ष आधी ज्या पद्धतीने सांगेल त्या पद्धतीने आम्ही निवडणुकीच्या दृष्टीने प्रयत्न करणार आहोत.
सर, एक शेवटचा प्रश्न तुम्हाला वाढलेल्या गुन्हेगारीबाबत. ब- बीडमधलं आपण प्रकरण पाहिलं तर वाल्मिक कराड आरोपी किंवा इतर आरोपी असतील, सर्व अ, अर्ध्याच्या वर आरोपी पुण्यामध्ये सापडले. काय एकंदरीत पुणे कनेक्शन?
नाही, पुणे ते सांगतोय ना, पुणे मुंबईनंतर सेकंड हाफ झालेलं आहे राजकीय लोकांचं, म्हणजे सत्ताधारी राजकीय लोकांचं. तुम्ही जो ऑब्झर्व केला असेल तर सगळ्यांच्या मालमत्ता देखील इथंच आहेत. आणि पुणे हे सॉफ्ट टार्गेट आहे. पूर्वी पुणे हे पेन्शनरांचं शहर म्हणून ओळखलं जायचं, पुणे हे शा सायकलीचं शहर म्हणून ओळखलं जायचं. आज पुणे हे पैसे गुंतवणुकीचं शहर झालेलं आहे, पण ते तुमच्या आमच्यासारख्याचं नाही.
केवळ बलाढ्य राजकीय लोकांचे जे कोणी हस्तक आहेत त्यांच्यासाठी निर्माण झालेले हे पुणे शहर असावं असं आम्हाला वाटतं. आता
सैफ अली खानच्या घरी बांगलादेशी एका आरोपी सापडलेला आहे. पुण्यामध्ये अनेक बांगलादेशी असल्याचं आढळून येते. तुम्ही काय बांगलादेशीला हटवण्यासाठी
नाही, आम्ही मागच्या एक दोन वर्षापूर्वी सुद्धा वर्षापूर्वी देखील आम्ही ह्या संदर्भात पुणे पोलीस कमिशनरना भेट झालेली आहे. पण तसंच तुम्ही म्हणता म्हणल्याबरोबर अमित शहा हे आपले संरक्षण मंत्री आहेत, ते काय करतात दहा वर्षात त्यांनी बांगलादेशची सीमा व्यवस्थित क्लोज केलेली दिसत नाही आहेत, त्यांना येऊन द्यायचं, इथं काहीतरी उद्योग करायला लावायचे आणि म्हणायचं आम्ही आता बांग किरीट सोमय्या साहेब त्यांनीच दिलं पत्र. अरे तुम्ही खासदार होतात ना, केंद्रीय मंत्री तुमचेच आहेत ना, केंद्राचं सरकार तुमचं आहे ना, मग तुम्ही त्या सीमा सीमा सील केल्या पाहिजे होत्या व्यवस्थितपणे, त्या तुम्हाला करता येत नाही आहेत. आणि त्याचं खापर मग परत उद्धव ठाकरे, मग परत खापर शरद पवार साहेब. म्हणजे महाराष्ट्रात भारतात कुणी काय केलं ना तर ह्या दोन माणसांच्या नावावरती खापर फोडायचं काम त्यांनी ठरवलं, एक कलमी कार्यक्रम.
तुम्ही यानुसार आता भविष्यात पाऊल काय उचलणार बांगलादेशी हटवण्यासाठी पुण्यातील?
नाही, आम्ही पण तेच करणार ना. शेवटी बघा, जिथं जिथं शोधून बांगलादेशी त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करणार आपण. पण त्यासाठी राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, यांनी देखील त्यांच्या पद्धतीने ताकद लावली पाहिजे. वास्तविकता हे तुमचं आमचं काम नाही खरंच पाहिलं तर, म्हणजे राजकीय म्हणून आम्ही सिटीक आम्ही काम करू, पण हे काम खऱ्या अर्थानं शासनाचं आहे, ज्या संरक्षण मंत्र्याचं आहे, पोलीस खात्याचं आहे, गृह खात्याचं आहे, त्यांनी ह्या गोष्टी केल्या पाहिजेत. पण त्या गोष्टीवरती दुर्लक्ष करतात. केवळ C D C B I यांच्या माध्यमातून कोणाला तरी त्रास द्यायचा आणि त्याला आपल्या पक्षात घ्यायचं, हे त्यांचं काम चालू आहे. ह्या यंत्रणा सध्या ह्याच्यासाठी वापरल्या जातात असं मला वाटतंय.
खूप खूप धन्यवाद सर आमच्याशी मनमोकळी बातचीत केल्याबद्दल. तर ते तर हे होते शिवसेना पुणे शहर प्रमुख गजाननजी थरकुडे.
धन्यवाद.
आमचे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी NavaRashtra YouTube channel subscribe करा आणि फेसबुक पेज लाईक करायला विसरू नका. नमस्कार.
जय महाराष्ट्र.